मायला भाऊ, बूट, पॅन्ट, टी शर्ट, घडी, चष्मा लय.
हा? शर्ट माहितीये का तुला कितीच आहे?
हा.
मी टी शर्ट घालत नाही, पण हे टी शर्ट मी ह्या वेळेस आणलंय. हे टी शर्ट कमीत कमी साडे अकरा हजार रुपयाचं, पॅन्ट साडे चौदा हजाराची आणि चष्मा तर तुला माहितच आहे, दोन लाखाचा वापरितो का की याच्यात भोंगळे माणसं दिसते.
बाप.
आणि घडी तुला माहितीये का ही घडी कितीची?
हा हा
चार लाखाची. ही तुला तो ना कशाचा बी टायमिंग झाला तर तुला बोलून सांगते की तुमचा याचा टायमिंग झालाय, त्याचा टायमिंग झालाय, जेवायचा टायमिंग झालाय.
हा.
आणि बूट तर तुला माहितच आहे, कंपनी बघ ही.
वा.
हे बूट साडेआठ हजाराचा आहे, म- साडेआठ नाही, सॉरी, ते जातो पंचवीस तीस हजारापर्यंत.
हा. वा भाऊ, सगळी शॉपिंग कितीची केली होता?
सगळी शॉपिंग माझी आहे कमीत कमी अं, साठ सत्तर हजार रुपयाचे नुसतं माझ्या अंगावरचे कपडे आहेत. आणि आतली तर अनरेलचं तुला सांगितलंच नाही. अनरेल तुला माहिती आहे का, ब्रँडेड वापरतो मी.
बाप.
हा, अँड्रस्ट कंपनीची.
हं, म्हणजे भाऊ तू मॉल मधूनच शॉपिंग करत असेल.
मॉल नाही, डायरेक्ट मोठ्या मॉल हे छोटे मोठे आहेत.
हा. हम्म, हम्म.
मी ऑल मॉल मधून करतो, ऑल मॉल, ऑल मॉल.
हा. भाऊ, तुम्हाला दिसला होता तिथं मीना बाजारामध्ये पाचशे रुपयात सगळं आणलेलं आहे.
हा, ते ना अं, मी ना माझे मित्रच ना त्यांना छोटे मोठे गिफ्ट दिले तिथून त्या बाजारातून.
हा. हं. हे शर्ट तिथलंच होतं, हे बूट पण तिथं शंभर रुपयाला देऊ लागले.
नाही नाही, हे हे नाव पाय तू, नाव पाय, हे नाव पाय, अंडावरष्टी, अंडावरष्टी.
हं. हा, तिथंच होतं भाऊ ते.
हे.
ती घडी तीस रुपयाला देऊ लागले ते मला. मी म्हणलं वीसला द्या त्याला.
अ?
हा, तू इकडे भ्या काय.
अरे त्या याच्या कॉपीत त्या कॉपी आलेल्या
हं. ते चष्मा वीस रुपयाला देऊ लागलं ते.
कॉपीत रे.